नमस्कार मित्रांनो, question Study या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील समाजसुधारक आणि त्यांची माहिती याबद्दलचा हा भाग दहावा आहे आणि आपण ह्या भागामध्ये गणेश वासुदेव जोशी, रिव्हरंड बाबा पद्मनजी आणि रामकृष्ण गोपाळ भंडारकर यांच्याबद्दल माहिती बघणार आहोत आणि त्यांच्या कार्याची बी माहिती बघणार आहोत. आणि मित्रांनो, याबद्दल जेवढी बी बेसिकपासून माहिती आम्हाला भेटली आम्ही ती या व्हिडिओमध्ये टाकलेली आहे, जेणेकरून पेपरामध्ये तुम्हाला कोणताही प्रश्न विचारला असल्यास तुमचा तो प्रश्न सुटू नये आपण याची काळजी घेतलेली आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो मित्रांनो, जर तुम्हाला याची पी डी एफ हवी असल्यास आपल्या टेलिग्राम चॅनल question स्टडीला अवश्य भेट द्या, कारण की आपण त्याच्यावर आपल्या पी डी एफ फाईल संपूर्ण टाकत असतो. तर मित्रांनो, चला व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, सार्वजनिक काका म्हणून कोणाला ओळखले जाते? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, गणेश वासुदेव जोशी. तर गणेश वासुदेव जोशी यांना सार्वजनिक काका म्हणून ओळखले जाते. प्रश्न क्रमांक दोन, गणेश वासुदेव जोशी यांचा जन्म कुठे झाला? तर यांचा जन्म ऑप्शन क्रमांक क, सातारा येथे झाला. गणेश वासुदेव जोशी यांचा जन्म साताऱ्यामध्ये झाला. प्रश्न क्रमांक तीन, सार्वजनिक सभेची स्थापना कधी झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक बी, अठराशे सत्तर मध्ये सार्वजनिक सभेची स्थापना झाली. प्रश्न क्रमांक चार, सार्वजनिक सभेची स्थापना कोणत्या शहरात झाली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, पुणे. सार्वजनिक सभेची स्थापना पुणे शहरात झाली. प्रश्न क्रमांक पाच, सार्वजनिक सभेमार्फत काकांनी विविध जिल्ह्यात कशाची पाहणी केली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीची. तर सार्वजनिक सभेमार्फत काकांनी विविध जिल्ह्यात शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीची पाहणी केली.
प्रश्न क्रमांक सहा, अठराशे शहात्तर ते अठराशे सत्याहत्तरच्या दुष्काळावेळी सार्वजनिक काकांनी महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना काय केले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, आर्थिक मदत केली. तर अठराशे शहात्तर सत्याहत्तरच्या दुष्काळावेळी सार्वजनिक काकांनी महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत केली. प्रश्न क्रमांक सात, स्वदेशाचा पुरस्कार करताना सार्वजनिक काकांनी काय केले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, स्वदेशी मालाची दुकाने उघडली. तर स्वदेशीचा पुरस्कार करताना सार्वजनिक काकांनी स्वदेशी मालाची दुकाने उघडली. प्रश्न क्रमांक आठ, देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी सार्वजनिक काकांनी कशाला प्राधान्य दिले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, लघुउद्योगांना. तर देशाच्या आर्थिक प्रगतीसाठी सार्वजनिक काकांनी लघुउद्योगांना प्राधान्य दिले. प्रश्न क्रमांक नऊ, सार्वजनिक सभेमार्फत ब्रिटनच्या राणीकडे कोणत्या शिक्षणाची मागणी करण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, स्वावलंबी बनवणारे शिक्षण. तर सार्वजनिक सभेमार्फत ब्रिटनच्या राणीकडे स्वावलंबी बनवणारे शिक्षणची मागणी करण्यात आली. प्रश्न क्रमांक दहा, सार्वजनिक काकांचा मृत्यू कधी झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक अ, पंधरा जुलै अठराशे ऐंशीला सार्वजनिक काकांचा मृत्यू झाला. प्रश्न क्रमांक अकरा, रेव्हरंड बाबा पदमनजी यांचा जन्म कोठे झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, बेळगाव. तर रेव्हरंड बाबा पदमनजी यांचा जन्म बेळगाव येथे झाला. प्रश्न क्रमांक बारा, बाबा पदमनजी यांचे मूळ आडनाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, मुळे. तर बाबा पदमनजी यांचे मूळ आडनाव मुळे हे होते. प्रश्न क्रमांक तेरा, बाबा पदमनजी यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार कधी केला? ऑप्शन क्रमांक या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, अठराशे चोपन्नला बाबा पदमनजी यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला. प्रश्न क्रमांक चौदा, यमुना पर्यटन ही महाराष्ट्रातील पहिली स्वतंत्र सामाजिक कादंबरी कोणी लिहिली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ड, रेव्हरंड बाबा पदमनजी यांनी यमुना पर्यटन ही मराठीतली पहिली स्वतंत्र सामाजिक कादंबरी लिहिली.
प्रश्न क्रमांक पंधरा, यमुना पर्यटन या कादंबरीतून कशावर प्रकाश टाकला आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक क, विधवांच्या स्थितीवर. यमुना पर्यटन या कादंबरीतून विधवांच्या स्थितीवर प्रकाश टाकला आहे. प्रश्न क्रमांक सोळा, अरुणोदय हे आत्मचरित्र कोणी लिहिले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, रेव्हरंड बाबा पदमनजी यांनी अरुणोदय हे आत्मचरित्र लिहिले. प्रश्न क्रमांक सतरा, सत्यदीप आणि ज्ञाननीती निबंध संग्रह हे कोणाचे अन्य लेख आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, रेव्हरंड बाबा पदमनजी. तर सत्यदीपिका आणि ज्ञाननीती निबंध संग्रह ही रेव्हरंड बाबा पदमनजी यांचे अन्य लेख आहेत. प्रश्न क्रमांक अठरा, डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचा जन्म कोठे झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ड, मालवण सिंधुदुर्ग येथे डॉक्टर रामकृष्ण गोपाल भांडारकर यांचा जन्म झाला. तर मित्रांनो, रा गो भांडारकर ही शॉर्ट फॉर्म आहे, याचाच लॉंग फॉर्म होतो रामकृष्ण गोपाळ भांडारकर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकोणीस, डॉक्टर रा गो भांडारकर यांचे मूळ आडनाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, पटकी. तर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचे मूळ आडनाव पटकी हे होते. प्रश्न क्रमांक वीस, डॉक्टर रा गो भांडारकर यांचा कोणत्या स्वरूपात ओळखले जाते? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्व. तर कोणते? धर्म व समाजसुधारक, भाषातज्ञ, प्राच्यविद्या संशोधक, प्राचीन इतिहास संशोधक, संस्कृत पंडित. भांडारकर यांना ह्या सगळ्या स्वरूपात ओळखले जात होते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ड, वरील सर्व. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक एकवीस, डॉक्टर भांडारकरांनी कशाला महत्त्व दिले? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक आत्म्याच्या उन्नतीस. तर भांडारकरांनी आत्म्याच्या उन्नतीस महत्त्व दिले. प्रश्न क्रमांक बावीस, डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांनी कोणत्या विद्यापीठातून पी एच डी पदवी मिळवली? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक जर्मनी विद्यापीठ. तर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांनी जर्मनी विद्यापीठातून पी एच डी पदवी मिळवली होती. प्रश्न क्रमांक तेवीस, विधवा विवाहाचा पुरस्कार करताना डॉक्टर भांडारकरांनी काय केले?
या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, स्वतःच्या विधवा मुलीचा पुनर्विवाह घडवून आणला. तो विधवा विवाहाचा पुरस्कार करताना भांडारकरांनी स्वतःच्या विधवा मुलीचा पुनर्विवाह घडवून आणला. प्रश्न क्रमांक चोवीस, अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन हा ग्रंथ कोणी लिहिला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांनी अर्ली हिस्ट्री ऑफ डेक्कन हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक पंचवीस, हिस्ट्री ऑफ इंडिया हे कोणाचे साहित्य आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, डॉक्टर राघो भांडारकर, रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचे हिस्ट्री ऑफ इंडिया हे साहित्य आहे. प्रश्न क्रमांक सव्वीस आणि शेवटचा, डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचा मृत्यू कधी झाला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ब, चोवीस ऑगस्ट एकोणीसशे पंचवीसला रामकृष्ण गोपाळ भांडारकर यांचा मृत्यू झाला. मित्रांनो, व्हिडिओ कसे आहेत आपले कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला याची पी डी एफ हवी असल्यास आपल्या question study या टेलिग्राम चॅनलवर भेटून जाईल. त्याची लिंक पण आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे.